दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील शिंदे गट शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलेत. शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्या अश्विनी ठाकूर आणि शिंदे गटाचे माजी उपजिल्हा प्रमुख रुपेश पाटील यांच्यात झालेल्या वादामुळे पेण शिंदे गट शिवसेनेत उभी फूट पडली आहे. वरिष्ठांपासून पोलीस ठाण्यापर्यंत एकमेकांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली असून आता अश्विनी ठाकूर यांनी पक्षाला देखील रामराम केलाय. शिंदे गट शिवसेनेत उपजिल्हा प्रमुख पदावर असताना रुपेश पाटलांवर पक्षात गैरवर्तणूक, वरिष्ठांचा शब्द आणि प्रोटोकॉल न पाळणे असे आरोप स्वकीयांकडूनच झाले होते. या कारणामुळे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी तसंच पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या रोषाला सामोरं जाऊन उपजिल्हा प्रमुख पदापासून रुपेश पाटलांना बाजूला करण्यात आलं होतं. आता पुन्हा रुपेश पाटील यांच्या गैरवर्तणुकीमुळे पक्षाला फटका बसला असून महिला पदाधिकारी अश्विनी ठाकूर यांनी आपल्या महिला सहकाऱ्यांसह वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. यामुळे पेणमधील शिंदेगट शिवसैनिकांमध्ये रुपेश पाटील यांच्या विरोधात नाराजी पसरली असल्याचं पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांना केलेल्या पत्रव्यवहारातून दिसून येत आहे. या प्रकारामुळे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव वैभव केदारी आणि जिल्हा उपाध्यक्ष सचिन गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत अश्विनी ठाकूर आणि रेखा सिंग तसंच इतर महिला कार्यकर्त्यांनी शिंदेगट शिवसेनेतून वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला. पक्षप्रवेश कार्यक्रमाला जिल्हा सदस्य बाबासाहेब अडसुळे, पेण शहर अध्यक्ष रोशन भालेराव, पेण शहर उपाध्यक्ष दीपक जाधव, सुनील पेते, संजय गायकवाड, संजय शिंदे आदी उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.